हे मित्रांनो, तुमचं सर्वांचं AJAY.SHILPA VLOGS या चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. आणि आता आपण गाडी चालवत आहे, त्यामुळे जास्त वेळ हातात मोबाईल घेऊन ब्लॉग काढणार नाही आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये असंच बनून राहा, कारण की आपण चाललेलो आहे नवादादाच्या इकडं मकाचा मुरघास करायला. तर मुरघास करतानाचा आजचा व्हिडिओ हा आपला आनंदाचा असणार आहे आणि तो तुम्हाला नक्कीच हसवेल मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये असंच बनून राहा आणि आपल्या चॅनलवरती जाऊन कॉमेडी व्हिडिओचा आनंद घ्या. तोपर्यंत भेटू आपण ब्लॉगमध्ये. मित्रांनो, पोहोचलेलो आहे बघा, आता चाललेला आहे मुरघास नावाभावाचा. माणसं आलेली आहेत पळत, आपण एकटंच आलोय, आता काय करणार बिन भाऊ. ना भाऊ, काय रा तुम्ही व्हिडिओ काढून देत नाही, आता अलीकडे येत नाही व्हिडिओ काढायला. हा, कोणाचं ट्रॅक्टरवाल्याचं घ्यायचं की मालक मालक आज आहे का नाही? होय राव, किती माणसं असायची कुटी करायला, आता कोणच नाही दोघाशिवाय आपल्या. काढा की खाली. तर मित्रांनो, बघत असाल नवादाचा आम्ही कुट्टी करायला आलोय. तुम्हाला रस्त्याने दावलंच होतं की कुट्टी करायला चाललेलो आहे. ही नवादादाची मका पाणी नव्हतं म्हणून सुकून चाललेली. आता ह्यातली एक डम्पिंग आपल्याला नवादादा देणार आहेत. एक डम्पिंग आहे ना मला? होय, एक डम्पिंग मला आहे ना, बळच बळच आहे ना. हा मित्रांनो, 4-5 वेळा विचारलं तेव्हा एक डम्पिंगला तयार झालाय बाबा. द्या, मी वडतो जरासं, द्या. परत माणसाला आबाने वडलं नाही. द्या की इकडे वडतो मी.
अनुष, ओय.
एवढं काम करायला लागतं तेव्हा एक डम्पिंग द्यायला तयार झालाय बाबा.
व्हिडिओ काढल्यावर तयार झालाय ते याला, तर नाही.
हा?
व्हिडिओ काढल्यावर.
व्हिडिओ काढल्या मित्रांनो तयार झालेला बाबा द्यायला डम्पिंगला.
मित्रांनो, आपल्याला काय लावता येत नाही शेत. सगळं गडी कारवान आहेत ना भाऊ. काय चाललंय? वडा वडा खाली चाललंय ती. काय चाललंय नाही काय नाही, खाली चाललंय. त्यासाठी तुम्हाला कुठं कामाला नेत नाही मी. तर मित्रांनो, हा आपला छोटासा ब्लॉग होता मुरघासाचा. आता अजून एक ट्रॉली आपण घेऊन जाणार आहे. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपल्या ब्लॉगचा आनंद घ्या. व्हिडिओमध्ये असंच बनून राहा मित्रांनो, शेवटपर्यंत मजा येणार आहे. नवादादाचा ट्रॅक्टर, नवादादावानीच पॉवरफुल. तर ट्रॅक्टर आता चढलेला आहे चढ, पण परत खाली वळतोय ट्रॉली. पण नवादादानी भरपूर प्रयत्न करून ट्रॉलीला बाहेर काढलेलं आहे मित्रांनो. ना भाऊ, काय बोला ना तुम्ही, मुरघास करताय का मुरघास खाताय?
अरे हा, ते लोणचं करून ठेवतोय, लोणचं.
लोणचं करायचंय, मुरघासाचं लोणचं करायचंय मित्रांनो. मकाचं ह्याचं लोणचं करायचंय आम्हाला. इथनंच न्यायची काय सरळ असं. तर मित्रांनो, हा मुरघास झालेला आहे नवादादाचा सगळा, तुम्ही बघत असाल. ट्रॉली गच्च भरली. अनुष, कुठे आलाय तू? हा, काकाला सांगितलं नाही रस्त्याने काय झालं?
होय.
नाही काका आपल्यालाच खवायचं ते आला नाही लवकर. तुम्हाला कळत नाही का पोरांनो सांगायचं काकाला?
मग त्याला मुलगाच काय
मित्रांनो, झालं गेलं विसरून जा आणि नव्या आयुष्याला सुरुवात करा आणि घाण माणसांपासून लांब राहा. असं मुरघास दररोज करत राहा. होय ना भाऊ? <laughs>
लय महत्वाचं आहे.
आहे का नाही? आपण भलं ना आपलं काम भलं.
बघणाऱ्याला सुद्धा कळणार आहे, लय महत्वाचं.
हा, बघणाऱ्याचं का नाही लय महत्वाचं आहे. तर मित्रांनो, आमचा ब्लॉग असाच असतो. आवडला तर नक्की ब्लॉगला शेअर करा. आता ट्रॉली खाली करताना तुम्हाला कळेल. आणि कमेंट करायला पण विसरू नका. आता कमेंट आपल्यासाठी चालू केलेत. एक जणासाठी आधी बंद केल्या होत्या कमेंट, तर त्याला आपण पत्ता कट केला आणि आता कमेंट चालू केल्यात. कमेंट मस्तपैकी कमेंट करा तुम्ही. कसं वाटतंय बघा, भारी वाटत असेल तरी सांगा.
कायमचा पत्ता कट केला.
काय आमचा पत्ता कट केला? माणूस चांगलं नव्हतं हो माणसं.
बघितल्यावर कसं वाटेल?
हा.
बघितल्यावर.
बघितलं भारी वाटन. आता दोन तीन व्हिडिओ टाकले की तसे. तुमचं काय म्हणणं ना भाऊ, सपोर्ट आहे का नाही तुमचा आम्हाला? कवापासून आहे?
1.5 वर्ष झाले की थोडा थोडा आहे.
<laughs>
काम बघत काम.
ना भाऊचा पण सपोर्ट आहे मित्रांनो, पण थोडा थोडा आहे, काम बघत काम बघत. सपोर्ट फुल आहे, फक्त काम बघत काम बघत आहे.
आनंद दादाला जास्त सपोर्ट आहे.
अनुज दादाला जास्त सपोर्ट आहे. अनुज दादा, काका काय म्हणते ते? इकडे बघून बोलायचं. <laughs> मित्रांनो, बघा चाल आमचे हे नवा दादा हेवी ड्रायव्हर, जबरदस्त ड्रायव्हर, हेवी ड्रायव्हर मोठे. हा त्यांचा मुरघासाचा खड्डा आहे. जाऊ द्या, सरळ जाऊ द्या, सरळ. जोरात रेटा माग. इकडं आली, इकडं आली, इकडं आली, तिकडे घ्या. काका हाय भीती राहू दे की गेलती वरती. बस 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 बस, नाही जाणार त्याच्यावर. मग घ्या मग. नवा दादानी लावलं चॅलेंज, टायली घ्यायची मुरगासाच्या वर. आले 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 आले, बस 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 बस, आता बस बस. आय शाबास, असा हेवी ड्रायव्हर पाहिजेत मित्रांनो आपल्याला पण. नवा दादाला म्हणतोय मला शिकवा, पण नवा दादा काय शिकवा नाही. ट्रॅक्टर घेतलेलं वर्ष झालं, पण नवा दादा काय शिकवा नाही. लय चॅप्टर झाला नवा दादा. वहिनीने सांगितले काय नको नवा दादाला शिकू नका म्हणून, शिकवला तर ट्रॅक्टर घेऊन जायला आबा तिकडे म्हणून. होय वहिनी, वहिनीने सांगितले. बघा मित्रांनो, आज प्रूफ समज का आला. धरून बस धरून. येतय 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 येतय, जमतय. ट्रॅक्टर नाही ना तोडावला अजून. फायक्याला गुतलं या. तर मित्रांनो बघा, असा मुरघास आम्ही खाली करतो खड्ड्यामध्ये नवादाच्या. तर नवादाचा ट्रॅक्टर घेऊन तिथं बघा, नवादादा हळूच हसते ते. काय झालं हसायला? हा, पटकन घ्या माग.
घ्या पटकन, झटका द्या की झटका. ट्रॅक्टर चुकून मी चुकून शिकणार ना नावादादाकडून, अजिबात नाही शिकणार मी. दुसरीकडे जाणार ट्रॅक्टर शिकायला, पण नावादादाकडे शिकणार नाही. हे बघा खाली केला मुरगा सगळा बका बक पटपट. आणि हा असंच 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 येऊ द्या अजून माग, झटका द्या एक अजून, अजून एक. <laughs> घ्या पुढे पुढे घ्या, पुढे घ्या, थोडा राहिला कोपऱ्याव. मित्रांनो ट्रॉली खाली घेतली जाते आणि मुरगास नावादादा झालाय करून नावादादाने बळच महाग लागून लागल्यामुळं नावादादा आता शिक तयार झाला एक ट्रॉली देण्यासाठी. आता आपली भरा लागण ट्रॉली आहे का नाही? होय ना दादा?
काय होते किती बसायचे?
आधी एक भरायची न्यायची, मग राहिलेली बघायची किती भरती आहे का ना. दाद्या काकाला सांगा आम्हाला एक पाहिजेत म्हणून.
तुझं राहू दिला का म्हणा पप्पा, काकाला
<laughs> काय नाही ते दाद्या.
पुरत नाही म्हणून.
दाद्या जास्त तुडवायला काल सगळ्या तुडवल्या आणि आज मला म्हणता वय तुडवायला.
जास्त उडवते.
हा बघा मित्रांनो, मित्रांनो नावा किती चॅप्टर आहेत, लय चॅप्टर आहेत.
बसत नाही.
काल सगळ्या काल तुडवायला लावल्या मला ट्रॉली आणि आज मला द्यायची तर ट्रॉली तुडवू नको म्हणतात या.
तुडव म्हणल्यावर म्हणायचं बसत नाही कसं.
हा लय चॅप्टर राव नाव भाऊ तुम्ही.
काल तुडव म्हणल्यावर म्हणायचं ना बसायचं नाही, आता म्हणजे बसत बसत आता.
बघा आता बसेल का नाही मित्रांनो, किती मका राहिली सांगा बरं. ना भाऊ तुडवा नाहीच मका कसली, मला द्यायची म्हण तुडवा नाही. बघा ना भाऊ, हा टोपी घाला तुम्ही, मला टोपी घालू नका. <laughs> तर मित्रांनो ना बा अजिबात ट्रॉली तुडवा नाही. मी काय करणार आहे, ट्रॉली नेणार पण परत देणारच नाही.
बरं झालं लवकर सांगितलं नाही आधी.
<laughs> मुरगास मस्त पैकी झालाय, त्यामुळं ना भावाच्या तोंडाला पाणी सुटले, त्यामुळं ना भावाला वाटतंय देऊ का नको, देऊ का नको. हा काय होतंय, तू बसलाय तिकडे, बस बस थांब, हाय अजून
तिथे थांबायचं ना, आपल्याला कुठे करायचं अंगावर येते म्हणून तिकडे बसायचं.
तुडवा चांगलं वाईट.
नीट उभं राहा.
हैया. <laughs> ते ना भाऊ चॅप्टर आहे. मला देतात डम्पिंग दोन टायर वाले आणि आपल्याला म्हणलं चार टायर आणावं लागेल म्हणतात ते. हा, तुडवा तुडवा सगळ्याला बोला, मग तुडवून होईल सगळेच, मग सगळेच बसन.
लागून पत्र आले का?
आका बाय, या इकडे तुडवायला मुरगास. अय. आबाला नाही काय काम म्हणतात ना वहिनी, असं तुम्ही तुमचं काम बघा म्हणत असतील, हाय का नाही? तर मित्रांनो, आता हा मुरगास झालेला आहे इथंच करून आता आपल्यासाठी एक ट्रॉली न्यायची आहे. त्यामुळं आता ह्या ब्लॉगला आपण इथंच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माझा बाय बाय मित्रांनो. काळजी घ्या सर्वजण. चॅनलवर जाऊन कॉमेडी व्हिडिओ बघा. आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. त्याचबरोबर चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आपल्याला आलेले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील मित्रांनो. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.